विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, शौर्य, अनुशासन निर्माण करून जनसेवा व देशसेवेची भावना निर्माण करण्यामध्ये राष्ट्रीय छात्र सेनेचे मोठे कार्य आहे. एनसीसीच्या प्रत्येक शिबिरात होणारे प्रशिक्षण व उपक्रम हे व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. परंतु आजच्या आधुनिक व डिजिटल काळात अनेक तांत्रिक संसाधनांच्या वापरामुळे मानवाला पर्यावरणाचा विसर पडत चालला असल्याने त्याचे विपरीत परिणाम वसुंधरेवर उमटू लागले आहेत. निसर्गाचा समतोल अबाधित राखण्यासाठी माणसाचे नाते निसर्गाशी जोडणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धन घडवून आणण्यासाठी पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अंगीकार करावा, असे आवाहन अमरावतीच्या आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी केले. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून VMV मार्गस्थित 8 महाराष्ट्र बटालियन NCC अमरावतीच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी 8 महाराष्ट्र बटालियन NCC अमरावतीचे कमांडिंग ऑफिसर कर्नल रवींद्र कुमार, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार सौ. सुलभाताई खोडके, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथजी पोकळे, अमरावती ग्रुपचे डेप्युटी ग्रुप कमांडर धर्मवीर सिंग, सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू PM, JD Patil Sangludkar महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अतुल बोडखे, महर्षी पब्लिक स्कूलचे अमरावतीचे प्राचार्य डॉक्टर अबिन राज, 8 महाराष्ट्र बटालियन NCCचे सुभेदार मेजर सुलेमान शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. NCC camp परिसरात जवळपास 2000 वृक्ष लागवड करण्याचा संकल्प असून विविध प्रजातींची वृक्ष लागवड तसेच फळबाग फुलविण्याच्या उद्देशाने वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले असल्याची माहिती NCC प्रबंधनाच्या वतीने देण्यात आली. या उपक्रमाची आमदार महोदयांनी प्रशंसा केली. अमरावती शहर स्वच्छ, सुंदर व हरित होत असताना शाळा, महाविद्यालय परिसर तसेच शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण करणे आवश्यक आहे. यासाठी युवकांनी तसेच विविध सामाजिक संघटनांनी वृक्ष लागवडीच्या चळवळीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवावा, असे आवाहन सुद्धा आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी केले. यावेळी आमदार महोदयांनी राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना शुभेच्छा प्रदान केल्या. कार्यक्रमाला JD Patil Sangludkar महाविद्यालयाचे NCC officer lieutenant doctor Santosh Uke, Sitabai Sangai विद्यालय अंजनगाव सुर्जीचे NCC officer Vishal Bhelande, जागृत विद्यालय वरुडचे NCC officer Sunil Uike, Shri Jagdamba विद्यालय अचलपूरचे NCC officer Prashant Shirbhate, Maharshi public स्कूलच्या NCC officer Deepali Varghe तसेच 8 महाराष्ट्र बटालियन अमरावती अंतर्गत येणाऱ्या सर्व महाविद्यालयांमधून आलेले NCCचे 400 कॅडेट्स आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.